साप कुठं आला रे भैया? इथं घोरपडे वस्ती हीच आहे ना? कुठला रस्ता आहे श्रद्धा इथं? ते पोरगं लक्षात ठेवून राहिले हो.
पिवळा पट्ट पट्ट आहेत का? हा, त्या आंब्याच्या ह्याच्यापाशी होती.
आता कुठं आहे सांगा मला लक्ष ठेवून.
आता इथंच आहे ना ह्या एवढ्या एवढ्या यात बसले.
थांबा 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 थांबा, जवळ जाऊ नका, 2 मिनिटं वेट करू आणि लगेच येते.
ए तू तिकडे बघू, लांब थांब. काय माहिती आहे का, उशीर रानात तिकडे होती, खेळत चेडा टाकून होती, चेडा टाकून होती.
खेळत होती काय?
तिथं होल असणार आहे रे भैया, त्याच्यात होल असणार आहे.
हा मग लय दांड खरं, असले असले मोठे आहे ते.
हा
हा इथं हो का, इथं हो का, इथं आहे. हो काय, हो काय, इथं शिपूट आहे बघा त्यांनी. पुढे गेलं, पुढे गेलं. हा हा, आणि काय पुढे गेलंय,
सगळ्यांचा व्हिडिओ ऑन कर. कुणीकडं आहे? ए दुसरं कुठं आहे बघा, दुसरं त्याला घे श्रद्धा, तो हातात घे,
इथंच गेलंय. इथं पाटील साहेब, इथंच आहे दुसरा. आणि
तो दुसऱ्या होलात जाईल, त्याला घे तो. ए सगळेजण जवळ येऊन लक्ष ठेवा,
ए चौकट तिकडं पण लक्ष ठेवा.
पोरात तिकडे उभं राहा.
पोरांनो तिकडे लक्ष ठेवा. ए पोरांनो जवळ या की इकडं, आला तर धरायचा, त्याला ओढ लाग,
काय करू? हा,
त्याला काढून घे श्रद्धा, काढ.
आणि काय
आणि काय इथंच गेलंय. आत खाली बघा की धामण.
ए दुसरा कुठं आहे?
त्याच्यातच गेलं इथं, इथंच आहे.
हा
दोन्ही संघ आली होती बाई.
चल पलीकडे चल श्रद्धा, त्याला पॅक करायला घे द्या
सुराज ठीक घे,
सूरज, त्याला ठिक्क दे, एरियाचं पोतं दे.
धामण आहे वाटतं.
हा हा
लागलं.
लागून सोडा. हा तो कुठं जातोय?
गेला बघाय पाहिजे.
आणि मित्रांनो, मॅटिंग स्प्रेड सुरू असल्यामुळं अशी जी मानवी वस्ती आहे अशा ठिकाणी साप येतात. दोन साप जुळे दिसले की लोकांना साप ओळखत नाही. तुम्ही भैया नाग आहे म्हणला, बरोबर आहे, आणि लोकांना नाग आहे असं वाटतंय.
होय.
किती तर कष्ट करावं लागलंय तर तारात ते पडलेले आहेत. अशी घराच्या समोर अडखळ निर्माण झाली की साप येतात आणि जुळे ज्यावेळी साप जुळतात त्यावेळी कोणीही भेण्याची गरज नाही, कारण मॅटिंग स्प्रेड हा धामण सापांचा चालू होतोय. उन्हाळा चालू झाला की होतोय. कोणीही सापांना भिवू नका. आता मी सर्पमित्र या नात्याने त्यांनी फोन केल्यानंतर आलो. मी आणि श्रद्धानं किंवा त्यांच्या परिश्रमानं भरपूर असं परिश्रम करून त्याला एक पकडला, एक तो निघून गेला साप.
हा, अजून आहे तिथं जायचं.
आहे का?
तिथं जायचं.
त्यांचं मत आहे आहे तिथं. आपण ट्राय करू त्या दुसऱ्याला सापडेल असा. पण एक ध्यानात ठेवा की धामण साप जे आहेत ते बिनविषारी आहेत आणि कोणी अशा सापांना मानवी वस्तीत आल्यानंतर मारू पण नका आणि भिवू पण नका.
मारू
बरोबर आहे यांना?
बरं, अगदी.
भिवू पण नका, याच्यापासून काहीही धोका नाही. आता हे घर बंद आहे कुणाचं आहे, त्याच्या पुढं अडखळ निर्माण केल्यामुळं ते तिथं बसले. आणि तुझं नाव काय भैया?
प्रथमेश माळे.
प्रथमेश माळी म्हणून आहे. त्यानं गेल्या वर्षी पण बोलवलं, पण साप काय सापडले नाहीत.
नाही.
पण यावेळी त्याला सांगितलं की तुझी भीती दूर केली जाणार साप धरून. आणि त्याला लय भीती वाटते. त्याला मी म्हणत होतो ते बिनविषारी धामण आहे, तरीही त्यांना बोलवलं तू इकडे ये. आणि एक महत्वाचं आहे की समाजाचं प्रबोधन होणं. आता हा साप आहे, तो तुझ्या हातात धरी आणि धर धर रे इथं धर गप, हो, वय वय करू
बाबा.
धामी नाही का साप आहे?
नको. आणि मित्रांनो, सापांची भीती वाईट आहे. साप चावेल, साप काय करेल, तू यालाच भेलतास ना,
चावल्यावर मरल, चावल्यावर मरल.
नाही भेलो नाही, मारायचं मारावं म्हणत होतो.
<laughs> मारावं म्हणत होता. आणि यानं हातात धरला. तुला काय वाटलं का तेवढा वाईट आहे साप?
नाही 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 नाही.
आहे का तेवढा? हा. आणि काहीही नसताना ते धरतात.
बर का प्रथमेश, त्या तिथं आमचं कमळाचं हे आहे का नाही, त्याच्यात दररोज एक दिवसात दोन दिवसानं पाणी पिऊन जाते, ते आम्ही रोज बघतोय, रोज बघतोय आम्ही.
आणि मानवी वस्तीत आल्यामुळे मित्रांनो त्याला व्यवस्थितरित्या रेस्क्यू केलेला आहे, व्यवस्थितरित्या जंगलात सोडलं जाईल. आणि कोणी असे साप आले तर अजिबात भिवू नका आणि मारू पण नका सापांना. भिण्याचं काहीही कारण नाहीये.
आता आमच्या बागेत आहे ते आम्ही कधीच मारत नाही.
आता तुझी भीती निघली धामणविषयी आणि प्रबोधन होणं हे गरजेचं आहे.
ए बाई ग,
लक्षात आलं का भैया?
आता आमच्या बागेत आहेत, आम्ही मारत नाही.
तुम्ही नाग आहे म्हटला,
म्हणून नाग
आम्ही मारायचं नाही.
तुम्ही पण मगाशी म्हटला, मला समाधान वाटलं.
मीटिंग चालू होती म्हणताना मी.
तुम्ही मगाशी काय म्हटला की आमची धामी नाही ती,
आम्हाला काय हा.
हा, तिथं बागेत आहे की.
म्हणजे ही आपुलकी सापाविषयी निर्माण होणं गरजेचं आहे. तुम्ही काय म्हटलं मगाशी, लाख मुलास आमची धामी नाही, म्हणजे तुमच्या शेतात फिरणारी धामण.
हा, आम्ही नाही मारत,
आणि कोणी धामण मारली नाही
उंदरं खातात,
मारतच नाही मी.
मारतच नाही.
कोण मारत नाही,
बागेत ह्या असं चाललं का नाही,
आणि
बघितलीस का?
त्या सारख्यात जाते आणि त्या सारख्यात आलं की या सारख्यात येते.
बघितलीस का?
एवढं माणसाळ आहे
म्हणजे तुम्हाला 100% खात्री
खाते.
अहो, आमच्या घरात माणसं बोलली तरी घाबरून ते जात नाही, बिळात
ते.
नाही, नाही बोलला तरी सापाला कान नसते, त्यामुळं
पळत नाही, काय नाही.
हा,
ते नुसतं जमिनीच्या व्हायब्रेटवर.
जमिनीच्या कंपवर जाते. किती शांत आणि किती सरळ साप आहेत बघा, हे सुंदर साप आहेत. फक्त तुम्हाला भीती आहे सापांची, आणि भीती दूर होण्याचं सगळ्यात महत्वाचं की तुम्ही साप वाचवता. आम्ही वाचवण्यापेक्षा त्या पोरानं कष्ट केलं, भीतीपोटी बोलवला, त्याची पण भीती निघली. हो बाबा, घरात नाग साप
सापच आहे का धामी नाही?
हा, दामिन ते आम्हाला वाटलं एक एक होता काय, एक होता म्हणून मारायचं म्हणलं, दोन होती म्हणलं
आलाय फन काढून, ठीक आहे. आता हा मानवी वस्तीच्या जवळ आहे म्हणून रेस्क्यू. मग
दोन होते म्हणताना
तुम्हाला फोन करूया.
दोन आहे म्हटल्यावर तुला भीती वाटली आणि भीती वाटल्यामुळं तू मारला नाही.
तुम्हाला फोन करूया आहे आहे त्याच्यात अजून.
आणि इथून पुढं तू सापाला भ्यायचं नाही. कुठं वस्तीवर साप आला की कुठलाही बघायचं, धामण नाही, काही भ्यायचं नाही. आम्ही कॉल केल्यावर येतो.
त्या तिथं आम्ही कमळासाठी एक डबकं केलेलं आहे.
हा.
हा
दररोज पाणी पिऊन जातात आणि आठवणीनं पाणी आम्ही साठवतो.
हा, मग असं पाहिजे, साठवायचं, येऊन साप पिऊन जाते.
साप पितात आणि निघून जातात.
आणि मामा वन्यजीव हे वाचलेच पाहिजेत, लोक त्याशिवाय उंदरांच्या इथं
वाचलेच पाहिजे.
नव्हे. आणि मग साप ती चावले
काय होईल?
मध्ये आमच्या
दाखवले, चावतेच मग.
हे
चावतेत कुठला साप चावतोय काय? धरा की त्याला चावतोय.
ती धामी नाही चावत नाही सोडा.
बरं नाग, तुम्हाला कोणताच विषारी साप जरी असेल तर
हम्म.
तर येऊन चावत नाही.
येऊन चावत नाही, अजिबात चावत नाही.
तुम्ही जाऊन नाव काढल्यावर त्याचं
तुमचा पाय पडला
आता आमच्या जावं
मारू नका की.
लोकांचा आज भारत आपल्या देशामध्ये काय झालंय सांगतो तुम्हाला. जाऊ माझी वारली, अरे वारली तिला बिनविषारी साप चावला आणि भिणारी बाय असेल तर बीपी खाली होऊन लगेच मरत्या.
भिवून मेले.
मग मी कशाला प्रबोधन करतो? ये साप त्याच्या हातात कशाला दिला?
त्यासाठी माहिती सांगायचं चाललंय.
तिची भीती निघली पाहिजे. जरी हा साप चावला तर बिनविषारी येतो, याच्यापासून काही धोका नाही.
आठवड्यातनं 2 दिवस तरी कल्पा आमच्या ह्याच्यामध्ये कमळाच्या
इंजेक्शन घेतलं.
आणि कुठे आणि कुठे?
रोज
आहे का गेलं काय?
अजिबात या सापाला
हीच होती पण बारीक होती.
त्याच्यापेक्षा मोठी आहे. अजून आहे की.
कोणाचा आहे मोबाईल? त्यांचा बंद कर. ते मधलं दाब.